वरिष्ठ आमचे बोलतात त्या पद्धतीने काम होणार.
मग वरिष्ठांना विचारून घ्या की मला फिर्याद तुम्ही घ्याय, त्यांना विचारू का मी? तुम्ही नाही फिर्याद घ्यायला सांगितली आहे का?
सांगितलं, बोलून घ्या ना तुम्ही.
कोणाला? मी तिथे फिर्याद देतोय, तुम्ही फिर्याद घेत नाहीये.
SP साहेब.
SP साहेबांनी प्रत्येक
तुम्ही आहे ना, मी जे बोलतो तितकं ऐका. तुम्ही डोकं नाही लावायचं.
हॅलो, डोकं लावायचं नाही, तुम्ही काय बोलताय?
मग काय बोलता म्हणजे मी पण एक अधिकारी.
मी फिर्याद द्यायला आलोय गुटखावाल्याच्या विरोधात आणि तुम्ही त्याला प्रोटेक्ट करताय.
मी काय म्हणतो आमदार साहेब, आमदार साहेब असं नाही तुम्ही नाही नाही मग तुम्ही मला काय मग ओरडताय?
माइंड your लँग्वेज. एका लोकप्रतिनिधी जबाबदारीने बोला सर. 3 तासापासून इथं मी थांबलेलो आहे, तुम्ही फिर्याद घेत नाही माझी.
आमच्या हद्दीतला प्रकार आहे. मी काय आमचे साहेब लोक आलेले ना.
माझी फिर्याद घ्यावी लागेल. मी हक्कभंगाची ठीक आहे, तुम्ही आता माझी फिर्याद घेत नाही, तुम्ही मान्य केलंय. SP साहेबांनी नाही सांगितलं, मी बोलतो SP साहेबांची माझी फिर्याद कशी तुम्ही त्यांना सांगा, मी जोपर्यंत फिर्याद घेत नाही, मी गृहमंत्र्यांना इथं बोलवेल आता त्या जळगावमध्ये.
हा, हे बोला ना SP साहेबांनी.
जर हे राज्यात अशा पद्धतीने चाललं असेल, आमदाराची फिर्याद घेत नाही आणि तुम्ही गुटखावाल्याच्या विरोधात, एका गुटखावाल्यासाठी एवढं काय पुळका आला तुम्हाला?
नाही, मी काय म्हणतो साहेब,
मग माझी फिर्याद घेतली पाहिजे.
आमदार साहेब गुन्हा तर दाखल होतो, फिर्यादी आमचा माणूस होतोय ना.
तिथं तुमची फिर्याद तिथं दाखल व्हायला पाहिजे होती. तुम्ही
अरे आम्ही झिरो दाखल करून पाठवतोय ना, आम्ही तपास तेच करतील ना.
तिथं 2 किलोमीटर तुम्ही का फिर्याद दाखल केली नाही?
आता त्या संबंधित घटनाच्या ठिकाणी मी नव्हतो, आपण होता, आपण होतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. तुमच्याकडे नोंद आहे का गाडी पकडल्याची?
मी काय म्हणतो, माझ्या पोलीस स्टेशनला आणलं ना आता साहेब.
केव्हा आणली? आज त्यांनी नाही आणली गाडी, मी आणली आहे गाडी, मी पकडली आहे.
अधिकारी म्हणजे नाही इथं आलेले मी साहेब तिथले सोनवणे साहेब आहे इथं.
नाही, गाडी मी पकडली आहे. तुम्ही गाडी पकडली आहे, गाडी तुम्ही पकडली आहे.
गाडी कोणी पकडली? साहेब साहेब एक मिनिट, 2 मिनिटं.
हा, LCB वाले गाडीत होते. माझ्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे.
साहेब जे आहे ना, मी काय म्हणतो साहेब,
नाही, गाडी मी पकडली आहे, माझी फिर्याद घ्यावी लागेल. आणि तुम्ही एका गुटखावाल्यासाठी, अहो तुम्ही मग घ्या ना माझी फिर्याद, काय घेत नाही?
आमचा काय संबंध आला साहेब? तुम्ही कसं काय
एका आमदाराची फिर्याद घेत नाही तुम्ही, योग्य नाही साहेब.
मी काय म्हणतो,
हे जर एका लोकप्रतिनिधी अशा पद्धतीने होत असेल तर सर्वसामान्य जनता काय करेल?
आम्ही SP साहेबांशी बोलतो ना.